श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कुंकुमार्चन विधी का केली जाते? तर सौभाग्य प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, अपत्यांच्या भाग्योदय तसेच कुलदेवतेच्या आशीर्वाद प्राप्तीसाठी व आपल्या वास्तूतील सर्व प्रकारचे दोष निवारण्यासाठी कुंकुमार्चन विधी अतिशय उपयुक्त असते. तसेच कुंकुमार्चन विधी ही सुयोग्य ठिकाणी विवाह व्हावा म्हणून आपल्या देवघरातील कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन करून सेवा केली जाते. तसेच अलक्ष्मीचा नाश होऊन लक्ष्मीचा निवास होतो. कुटुंबातील ताणतणाव दूर होऊन मंगलमय आणि आनंदी वातावरणाची निर्मितीसाठी तसेच वास्तुदोष नाहीसे होण्यास उपयुक्त असते. श्री यंत्राच्या सानिध्याने मन शांती लाभते. तसेच श्रीयंत्राच्या पूजनाने आरोग्य समृद्धीची प्राप्ती होण्यास मदत होते. ग्रह बाधेचे दोष दूर होऊन इच्छित कार्य पूर्ण होण्यास सहकार्य मिळते. लक्ष्मी प्राप्तीचे विविध मार्ग सहज उपलब्ध होतात. व्यवसायाच्या ठिकाणी श्रीयंत्र ठेवल्यास व्यवसायात भरभराट होते. श्रीयंत्राच्या नित्यपूजनाने विविध देवतांचे आशीर्वाद प्राप्त होऊन मनुष्याची आध्यात्मिक प्रगती शक्य होते. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन विधी करता येते. तसेच कुलदेवतेच्या टाकावर, फोटोवर कुंकुमार्चन विधी केली जाते. त्यानंतर ज्याप्रमाणे कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन विधी करतात त्याचप्रमाणे आपले कुलदैवत श्री खंडोबा यांच्या टाकावर हरिद्र म्हणजे भंडारा वाहण्याचा विधी केला जातो. तसेच शिवलिंग अर्चन विधी देखील केली जाते. श्री पार्वती मातोश्रीने इच्छित विवाहासाठी शिवलिंगावर कुंकुमार्चन केले होते. तर कुंकुमार्चन विधी कशी केली जाते आपण ते बघूया. सर्वप्रथम कुंकुमार्चन विधी ही जर फोटो किंवा आपल्या कुलदैवतच्या टाकावर करायचे असले तर कुंकुमार्चनसाठी तयार करावयाचे कुंकू शक्यतो घरगुती असावे. हळदकुंड चांगले कुटून घेऊन वस्त्रगाळ करावे. तयार झालेल्या हळदीवर लिंबाचा रस पिळावा किंवा चुन्याची निवडी टाकून ते मिश्रण चांगले एकजीव करावे व सावलीत वाळवावे. या पद्धतीने घरगुती कुंकू बनविता येतो. त्यात मोहराचे एक पीस जाळून त्याची राख टाकावी. अशा प्रकारे घरी तयार केलेले कुंकू महिलांनी नित्य आपल्या कपाळी लावावे. देवघर कुंकुमार्चन विधी करताना टाकावर किंवा आपल्या कुलदैवतच्या फोटोवर सर्वप्रथम देवघरात एक पाट किंवा चौरंग मांडून त्यावर लाल वस्त्र अंथरावे. एका ताम्हणात तांदूळ घ्यावे. त्यावर मध्यभागी कुलदेवतेचा टाक ठेवावा. त्या देवतेच्या पायावर मंत्र बोलत कुंकू व्हावे. उजव्या हाताच्या पाचही बोटांनी व्हावे. सर्वप्रथम हातावर अक्षदा घेऊन संकल्प करावा व मंत्र उच्चार करत जाऊन देवीच्या पायावर कुंकू व्हावे. त्यानंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन विधी करण्याची पद्धत. सर्वप्रथम एका पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरावे. त्यावर एका तांदळा तांबणात तांदूळ भरून घ्यावे. त्या मध्यभागी प्राणप्रतिष्ठित श्रीयंत्र ठेवून समोर पंचोपचार पूजेचं ताट ठेवावं. सर्वप्रथम गंध लावावा, अक्षदा व्हावी, हळद कुंकू व्हावे, फुले व्हावी व अगरबत्ती व धूप ओवाळावे. निरांजन अर्धचंद्रकृती ओवाळावे आणि नैवेद्य समर्प करावे समर्पित करावे. त्यानंतर देवीचे अष्टोत्तर शतनामावली, नाहीतर आपण त्यावर श्रीसुक्ताने देखील कुंकुमार्चन करू शकतो. तसेच श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना करंगळी म्हणजे अनामिका, करंगळी शेजारील बोट व अंगठा यात कुंकू घेऊन ते प्रत्येक नावाच्या वेळी श्रीयंत्रावर व्हावे. सुरुवातीला संकल्प करावा. त्यानंतर एकशे आठ नामावली बोलत कुंकूचे अर्चन करावे. अशा पद्धतीने श्रीयंत्रावर तीन बो दोन बोटांचा वापर करून कुंकुमार्चन केले जाते. अनामिका व अंगठ्याचा वापर करून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन विधी केला जातो. तसेच फोटो व टाकवर पाचही बोटांचा वापर करून कुंकुमार्चन विधी केली जाते. तर कुंकुमार्चन विधी आपण चैत्र व अश्विन महिन्यातील नवरात्र उत्सवात केले पाहिजे. तसेच महिन्यातील दुर्गा अष्टमीला, शुक्रवारी, मंगळवारी, महालक्ष्मीच्या वाराला, तिथीला आपण कुंकुमार्चन विधी केला पाहिजे. नवरात्रीत ज्याप्रमाणे आपण कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन विधी करतात, त्याचप्रमाणे आपले कुलदैवत श्री खंडोबा यांच्या टाकावर देखील हरिद्र भंडारा वाहण्याची विधी केली जाते. त्यासाठी आपण कुल खंडोबा देवतेचा टाक आपल्याकडे असेल तर ठीक, नसेल तर आपण एक सुपारी घेऊन त्यावर देखील हरिद्र मार्चन करू शकतो. सर्वप्रथम एका पाटावर पिवळे वस्त्र अंथरून त्यावर हळदीने रंगवलेले थोडे पिवळे तांदूळ एका तांबणात घेऊन त्यात देवघरातील श्री खंडोबाचा टाक किंवा सुपारी घेऊन त्यावर पूर्ण पाचही बोटांचा पूजा करण्याच्या पाचही बोटांची भंडारा व्हावा. मंगल तिलक, आचमन, प्राणायाम करून संकल्प करून मल्हारी हरिद्रार्चन विधी करावा व एकशे आठ श्री मार्तंड भैरवाय नम मंत्र बोलत हळदीने विधी सुरू ठेवावा. त्यानंतर वरील सेवा सगळी सेवा करून झाल्यानंतर श्री खंडोबांचा टाक स्वच्छ धुवून देवघरात ठेवावा व पंचोपचार पूजा करून आरती करावी. अशा पद्धतीने आपण मल्हारी हरिद्रा अर्चन विधी करू शकतो. हा कुलधर्म पौष, माघ, चैत्र व श्रावण या मासातील पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा करता येते. तसेच नवरात्रीतील चंपाषष्ठीला कुळधर्म केला जातो. या दिवशी पाच दिवस उपवास करतात. मल्हारी सप्तशतीचे पाच किंवा एकवीस पारायण करतात व हे सहा दिवसाचे नवरात्र चंपाषष्ठीस कुळधर्म करून पूर्ण होते. दररोज त्यांना भंडारा म्हणजे हळद आ आवडतो म्हणून भंडारा वाहतात. या वाहिलेल्या हळदीला आपण वर्षभर आपल्या कपाळीला लावायची असते. या प्रकारे आपण कुलदैवत व कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन विधी करतो, त्याचप्रमाणे श्री शिवलिंग अर्चन विधी देखील केली जाते. श्री पार्वती मातोश्रीने इच्छित विवाहासाठी शिवलिंगावर कुंकुमार्चन केले होते. तो विधी करण्यासाठी प्रथम एका पाटावर पांढरे वस्त्र अंथरून थोडे तांदूळ ठेवून त्यावर आपल्या देवघरातील शिवलिंग मांडावे. मंगलतिलक, आचमन, प्राणायाम करून संकल्प करावा व विवाह इच्छुक मुलाने शंकराच्या पिंडीवर पिंडीवर हळद व्हावी व विवाह इच्छुक मुलीने शिवलिंगावर कुंकू व्हावे. कुंकू किंवा हळद उजव्या हाताच्या पा पाचही बोटांनी व्हावी. श्री शिव एकशे आठ नामावली घेत कुंकुमार्चन विधी करावी. सेवा पूर्ण झाल्यावर भगवान शिवांची पिंड स्वच्छ करून त्याची पूजा करावी व नैवेद्य दाखवून श्री शिवशंकरांची आरती म्हणावी. अशा प्रकारे शिवपिंडीवर देखील कुंकुमार्चन विधी केली जाते. तिला शिवलिंगार्चन विधी असे म्हणतात. मुलाने वाहिलेली हळद व मुलीने वाहिलेली शिवलिंगावरचा कुंकू वर्षभर आपल्या कपाळी लावावा.
व इच्छित वर वधू मिळत नाही तोपर्यंत हा विधी चालू ठेवावा. तसेच शिवलिंग अर्चन कधी करावे तर सोमवार, प्रदोष तसेच श्रावण महिन्यात देखील आपण शिवलिंग अर्चन विधी करू शकतो. जसे आपण नवरात्र उत्सवात चंपाषष्ठीला कुलदैवतवर नवरात्रील कुलदै देवीवर कुंकुमार्चन विधी केला जातो, तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर शिवलिंग अर्चन विधी करावा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊलींच्या चरणी आजची सेवा रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.